नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खवा न वापरता गुलाबजामुन तयार करणार आहोत. आपण आता हे सणाचे दिवस आहे, त्याकरता आपल्याला जर गोड काही पदार्थ करायचे असेल तर असे मऊ लुसलुशीत आपण घरगुती साहित्यातून गुलाबजामुन करणार आहोत. सर्वात आधी मी एक पातेल्यामध्ये तीन वाट्या साखर घेतलेली आहे. एकाच वाट्याने तीन वाट्याचं प्रमाण असं साखरेचं घ्यायचं आणि त्यात तीन वाट्या पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच वाटीने मी इथे तीन वाट्या पाणी घालून घेतलं. आता गॅस चालू करून आपण याचा पाक तयार करून घेऊ. आपल्याला हा पाक जास्त घट्ट पण तयार करायचा नाही आणि खूप पातळ पण ठेवायचा नाही. असा मध्यम आकाराचा चिकट होईल असा हाताला बोटाला आपल्याला चिकट असं लागला पाहिजे, तेलकट चिकट अशा पद्धतीने आपल्याला हा पाक तयार करायचा. आपण बोटाने थोडं चेक करून बघायचं आणि थोडा वेळ हे छान उकळून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी याचा पाक तयार झाला. आपण त्यामध्ये वेलची पावडर घालणार आहोत. तर मी इथे साखरेमध्ये वेलची चार पाच वेलचीचे कुटून घेतलेली होती वेलची, ती टाकून घेतली. आता हा पाक आपण छान असा उकळून घेतलेला आहे. आता हा बाजूला ठेवूया आणि आपण एक मिश्रण तयार करून घेऊया आता गुलाबजामुन तयार करण्यासाठी. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि त्याच वाटीने अर्धी वाटी ही मिल्क पावडर आहे, म्हणजे दुधाची पावडर आहे, ती टाकते आणि दोन चमचे मैदा घालायचा. अगदी पोहे खायचे छोटे दोन चमचे मी मैदा घातलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. हे बघा, हे तूप आपल्याला वितळून नाही घेतलं तरी चालतं, असं दोन चमचे मी इथे तूप वापरलं. आता हे मिश्रण आपण मिक्सरला लावून घेऊया, म्हणजे सगळं मिक्सरला लावल्यामुळे एकजीव छान असं तयार होतं. हे पहा, इथे मस्त असं तयार झालं. आता आपण गॅसवर कढई तापायला ठेवायची आणि बारीक गॅस केलेला आहे आणि कढई मी तापायला ठेवली. आता त्या कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने तीन वाट्या मी इथे दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम करून घेतलेलं होतं आधी.
आता मी ते कढईत टाकून घेतलं आणि दूध असं जास्त गरम होण्याच्या आधीच मी यात हे मिश्रण ओतलेलं आहे. गॅस आपला बारीक चालू आहे. आता मी इथे ह्या मिक्सरच्या साहाय्याने त्याच्या छान अशा गठुळ्या मोडून घेते, म्हणजे त्यात आपल्या ह्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. या पद्धतीने आपण एकसारखं असं हलवत राहायचं. आता गॅस थोडासा मोठा केला मी. आपल्याला हे मिश्रण शिजवून त्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आता इथे हे छान घट्ट घट्ट होत चाललं. अशा पद्धतीने आपल्याला ते शिजवून घ्यायचं. खूप घट्ट पण नाही करायचं, सैलसर असं हे ठेवायचं आहे मिश्रण. हे पहा, ह्या पद्धतीने छान शिजवून घ्यायचं. आता हे तयार झालेलं आहे. आपण ताटात काढून घेऊ. हे पहा, या पद्धतीने असं तयार झालं. आता ताटात थंड करायला क-, काढून घेऊया. मी इथे ताटात सर्व काढून घेतलं. थोडा वेळ आपण थंड होऊ देऊ आणि हाताला सोसेल असं आता आपण ते चांगलं असं मळून घेऊ. हे मिश्रण छान असं मळून घ्यायचं, म्हणजे आपण जे गोळे तयार करू त्याला असे तडे गेले नाही पाहिजे, असं प्लेन तयार झाले पाहिजे गोळे. छान असं रगडून मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण छोटे छोटे याचे गुलाबजामुनचे गोळे तयार करून घेऊ. हे पहा, या पद्धतीने असे प्लेन छान असे झालेले आहेत हे गोळे. कुठे त्याला असे तडा वगैरे गेलेला, क्रॅक पडलेला असं दिसणार नाही. हे पहा, तेवढ्या मी पिठाचे असे चाळीस एक गोळे झाले तयार. असे आपल्याला तयार करून घ्यायचे. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. त्याकरता मी त-, कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. आपण त्या ठिकाणी वनस्पती तूपसुद्धा वापरू शकता तेलाऐवजी. तेल छान असं गरम करून घ्यायचं. नंतर ते थोडा वेळ गा मीडियम गॅस करायचा आणि मग आपल्याला हे गोळे तळायचे आहे. सुरुवातीला मी एक गुलाबजामुनचं हे टाकून पाहिलं गोळा. आपण त्याचं टेम्परेचर तेलाचं कसं आहे काय आहे हे चेक करून घ्यायचं आणि आपल्याला छान असं गोल्डन कलरचं होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे पहा, हे विरघळलं पण नाही पा तेलामध्ये आणि छान असा गोळा तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व गोळे तळून घ्यायचे. आता मी एक एक करत सर्व असे नऊ दहा गोळे तरी मी आता ह्या तेलामध्ये सोडणार आहे. आपल्याला तेल जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे ते चिटकले नाही पाहिजे खाली. आणि हलक्या हाताने आपण साईडने ह्या गोळ्यांना थोडंसं हलवून देऊ. हलक्या हलक्या बा हाताने आपण तेलामध्ये तेल फिरवून घ्यायचं, म्हणजेच ते सगळीकडे छान असा कलर येईल. असे एकसारखे तळल्या गेले पाहिजे, त्याला जास्त असे डाग बीग न पडता एकसारख्या रंगावर, अगदी सोनेरी रंगावर आपण आता हे तळून घेऊ. पाहू शकता इथे बघा सुंदर असा रंग आलेला आहे गुलाबजामुनचा. हे पहा, इथे हे तळून झाले. आता आपण एका ताटात काढून घेऊ. आणि आपण जे बाकी राहिलेले गोळे होते ते सोडून देऊ तेलामध्ये तळण्यासाठी, ते टाकून घ्यायचं आहे. आता ही दुसरी बॅच पण मी तळून घेईल. आता जी पहिली बॅच आपण तळली ती पाकात टाकायची आहे. त्याकरता इथे पाक पण आपला कोमट असला पाहिजे. तर मी इथे थोडा वेळ तो पाक थोडा कोमट करून घेतला आणि आधीचे जे तळलेले आपण गुलाबजामुन होते ते टाकून घेतले. अशा पद्धतीने मी हे सर्व तळून त्या पाकात टाकलेले आहे. पाक आपल्याला गुलाबजामुन बुडेल इतपत करायचा होता. हे पहा, सर्व छान असे त्यात बुडा बुडालेले आहे. मऊ अगदी लुसलुशीत आपले हे गुलाबजामुन तयार झाले. आता आपण हे तासभर ठेवूया, नंतर खायला घेऊया. एक तासानंतर आपण आता हे बघूया कसे छान झालेले आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने करून पहा. एखाद्या सणाला अगदी झटपट होणारे आहेत गुलाबजामुन आणि घरातल्या साहित्यातून, तेही पंधरा ते वीस मिनिटात. तर तुम्ही ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यावर मी शोभेसाठी ही पिस्त्याचे काप लावत आहे. या पद्धतीने आपण करून पहा आणि.